तर शेतकरी मित्रांनो, पाठीमागे पाहताय शाळूचा प्लॉट आहे, पूर्णपणे शाळू केलेला आहे. तर शाळू आत्ताच्या परिस्थितीला पूर्णपणे लष्कर आळीला बळी पडलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात लष्कर आळीनं प्रादुर्भाव झाल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात आपल्या शाळू पिकाचं नुकसान झालेलं आहे. तर नुकसान झालेलं असल्यामुळे आपण याच्यावरती काय आता पर्याय करायचा, तर काय केलं पाहिजे, कोणत्या फवारण्या केल्या पाहिजेत जेणेकरून लष्कर आळी नियंत्रणात येईल आणि आपलं शाळूचं पीक चांगल्या पद्धतीनं पुन्हा गुणवत्तेत येऊन त्या रोगातून त्या किडीतून बाहेर निघून चांगल्या पद्धतीचं आपल्याला त्याच्यापासून उत्पन्न मिळू शकेल, यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे. तर सर्वात प्रथम शेतकरी मित्रांनो, याची परिस्थिती कशा पद्धतीने झालेली आहे की लष्कर आळी लागलेली कशा पद्धतीने ओळखायची हे मी तुम्हाला दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, ही जी अवस्था झालेली आहे ना, ही लष्कर आळीचा प्रादुर्भाव झालेला आहे मोठ्या प्रमाणात. हे बघू शकता, हे लष्कर आळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे कवळे शेंडे खाल्ल्यामुळे पानं पण कशी झालेली आहेत बघू शकता. अशाच पद्धतीनं खूप साऱ्या रोपांवरती या शाळवाच्या झाडावर खूप मोठ्या प्रमाणात जास्त लागण झालेली आहे, बघू शकता. हा लष्कर आळीचा प्रादुर्भाव आहे पूर्णपणे. तर शेतकरी मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात या प्लॉटमध्ये लष्कर आळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर आता अशा वेळी काय केलं पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या सुद्धा प्लॉटवर लष्कर आळीचा प्रादुर्भाव झाला असेल तर त्याच्यामधून तुमच्या पिकाला बाहेर कसं काढायचं, याच्यावर कीटकनाशक फवारणी करणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ती कीटकनाशकं कोणती वापरायची? तर शेतकरी मित्रांनो, कीटकनाशकं वापरत असताना लष्कर आळीवर चांगलं नियंत्रण आणणारं सर्वात महत्त्वाचं म्हणजे इमामेक्टिन बेन्झोएट. इमामेक्टिन बेन्झोएटनं लवकर नियंत्रणात येते लष्कर आळी. त्याचप्रमाणे हमला आणि कराटे ही कीटकनाशकं सुद्धा वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हमला आणि कराटे ही कीटकनाशकं किती प्रमाणात वापरायची? तर हमला आणि कीटकनाशकं वापरत असताना, कराटे वापरत असताना त्याच्यामध्ये तुम्ही पंचवीस ते तीस मिली पंपाला वापरू शकता त्या आणि फवारणी करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचं जी कीटकनाशकं असतात ती खूप विषारी असतात, त्यामुळे आपल्याला श्वसनाचे किंवा डोळ्यांचे त्रास होऊ शकतात. त्यामुळे सर्वात प्रथम आपली सेफ्टी घ्यायची आहे, काळजी घ्यायची आहे, तोंडाला मास्क लावायचा आहे आणि पारदर्शी चष्मा, गॉगल काहीतरी आपल्या डोळ्यांना लावून, कारण डोळ्यांमध्ये जर ती कीटकनाशकं गेली तर आपल्याला डोळ्यांचा त्रास होण्याची शक्यता असते, चणचणतात डोळे, खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो डोळ्यांना. त्यामुळे पारदर्शी चष्मा आणि तोंडाला मास्क लावूनच तुम्ही त्या कीटकनाशकांची फवारणी करायची आहे. आणि लष्कर आळीसाठी शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं इमामेक्टिन बेन्झोएट, हमला किंवा कराटे वापरून तुम्ही तुमच्या पिकाला त्या लष्कर आळीतून बाहेर काढू शकता. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी आपल्या स्मार्ट बळीराजा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.